आपल्यामध्ये इंदोरच्या वरिष्ठ गायिका विदुषी कल्पनाताई झोकरकर उपस्थित आहेत. आपण टाळ्या वाजवून त्यांचं एकदा स्वागत करूया. तसंच अलाउद्दीन खान कला अकादमीचे निदेशक माननीय जयंत भिसे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचंही आपण करतलध्वनीने स्वागत करूया. नाना महाराज तराणेकर संस्थान चे डॉक्टर बाबासाहेब तराणेकर हेही आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचंही आपण करतलध्वनीने स्वागत करूया. कार्यक्रमाच्या या दुसऱ्या सत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या सगळ्यांचं हे महत्भाग्य आहे की हिमालयासारखी दोन उत्तुंग व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आदरणीय सुमित्राताई महाजन आणि नर्मदा लेपाच्या माननीय आदरणीय भारतीताई ठाकूर, ज्यांना प्रव्राजिका विशुद्धानंदा भारती म्हणून आता ओळखलं जातं. मी प्रशांतदादा बडवे यांना विनंती करते की त्यांनी या दोघींना व्यासपीठावर घेऊन यावं. सुमित्राताई व्यासपीठावर येत आहेत तेव्हा मला असं एक खूप आवर्जून सांगावंसं वाटतं की परमपूज्य नाना महाराज तराणेकर यांनी स्वतः सुमित्राताईंना तुम्ही अहिल्याबाईंसारखं काम करत राहाल असा आशीर्वाद दिलेला आहे. आपल्या दोन्ही मान्यवरांचं खूप स्वागत आहे. आदरणीय सुमित्राताई आणि नर्मदेच्या किनारी ग्रामीण मुलांसाठी आभाळासारखं अफाट कार्य करणाऱ्या भारतीताई ठाकूर. मी प्रशांतदादा बडवे, माननीय बाबासाहेब तराणेकर आणि संजय तराणेकर या तिघांनाही विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन ताईंचं स्वागत करावं. आणि मी माननीय मिलिंददादा महाजन आणि संजय नामजोशी काका यांना विनंती करते की त्यांनी येऊन व्यासपीठावर येऊन भारतीताईंचं स्वागत करावं. माननीय अजय वैशंपायनजी जर उपस्थित असतील तर मी त्यांनाही विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि भारतीताईंचं स्वागत करावं.
आदरणीय सुमित्राताईंना मी विनंती करते की त्यांनी आशीर्वादपर दोन शब्द बोलावेत.
माननीय भारतीताई, बाबा तराणेकरजी, संजयजी आणि सर्व वेगवेगळ्या संस्थांचे इथे जमलेले प्रमुख, आज इतक्या संस्थांचे लोक इथे मान्य शुभदाताईंच्या निमित्ताने आपण एकत्र झालोय. शुभदाताईंचं कार्य आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण खरोखर एक सिद्ध गायिका, पण ती सिद्ध झाली कशी की पहिल्यांदा मी असं म्हणेन गाणं तर शिकली, उत्तम गाणं गात होत्या आणि नानांच्या चरणी भजन सादर करता करता एक प्रकारे तो गुरुमंत्र घेतल्यासारखा, आणि ते गाणं भारतीताईंच्या आश्रमातल्या तिथे ग्रामीण ग्रामीण सुद्धा नाही म्हणता येणार, आदिवासी मुलांना की ज्यांना काही शुद्ध बोलताही येत नव्हतं, अशा मुलांना साध्या कविता म्हणण्यापासून, संस्कृत श्लोक म्हणण्यापासून सुरुवात करून उत्तम गायिका कसं बनवलंय, उद्या त्याची एक प्रचिती तुम्हाला इथे येणार आहे, मी आज बोलत नाही, पण अशा शुभदाताई की समर्पित, कामाला समर्पित, आणि म्हणून आज त्यांची आठवण ज्या पद्धतीने मानसी संपूर्ण तराणेकर परिवार, शुभदाताईंचा परिवार आणि त्याने जोडलेले अनेक परिवार हे ज्या पद्धतीने करतात आहे की त्यांचं गाणं हे तर प्रमुख होतंच, पण त्यांनी केलेलं काम हे त्यांचं काम ज्या पद्धतीने पुढे आलं, तर धनश्रीताईंसारखी सिद्धहस्त वक्ता ज्या वेगवेगळ्या विषयावर बोलतात, मी अनेकदा त्यांची प्रवचनं ऐकलेली आहे आणि म्हणून आज कालिदासावर बोलणार तो एक प्रकारे संदेश मला असं वाटतं शुभदाताईंपर्यंत पोहोचणार पोहोचणार आहे कुठेतरी. आणि उद्या रामदासांच्या दासबोधावरती की ज्याच्यात सांगितलंय मना सज्जन बनून कामं कशी कशी करायची, या दोन्ही गोष्टी इतक्या सुरेख जुळून आल्या आहेत. आणि हे सभागृह, नवीन सभागृह, आणि आज दिसते एवढं मोठं सभागृह सुद्धा आपल्यासारख्या श्रोत्यांनी भरून निघाले, ही विशेष गोष्ट.
हे बरं वाटतंय आज की असे आपण सगळेजण आज एकत्र आलेले आहोत. या निमित्ताने मी तराणेकर फॅमिली असं म्हणत नाही, कारण नानांच्या इथे हे सगळे एकत्र येऊन असे खूप मोठे कार्यक्रम सतत होत असतात, पण मानसी शुभदाताईंच्या निमित्ताने हा कार्यक्रम होतोय, त्यामुळे मला खूप खूप आनंद झालाय. मला इथे बोलावलं, मी आशीर्वाद तर काय देणार, पण असं वाटतं खरंच केलेलं कार्य भरून पावलंय आज, असं कुठेतरी आजच्या कार्यक्रमात दिसत होतं.
ताई, तुम्ही म्हणताय की तुम्ही आशीर्वाद काय देणार, पण हे तुमच्या आशीर्वादांचंच फळ आहे की आज इतका मोठा सोहळा आपण इथे करू शकतोय. सुमित्राताईंनंतर मी भारतीताईंनाही विनंती करते की त्यांनी इथे येऊन दोन शब्द आपले विचार आमच्या बरोबर आमच्या समोर प्रकट करावेत आणि आम्हाला आशीर्वाद द्यावेत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आदरणीय सुमित्राताई, डॉक्टर बाबासाहेब तराणेकर, आदरणीय संजय दादा तराणे तराणेकर, कल्पनाताई, मिलिंद दादा, संजय दादा नामजोशी, जयंत भिसेजी आणि इथे उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर. काही दिवसापूर्वी जेव्हा मानसीने सांगितलं की तुला बोलायचं आहे, तेव्हा खरं तर धडकी भरली आहे, आजही भरलेली आहे. दोन कारणासाठी, कारण संमिश्र भावना आज या क्षणी माझ्या मनामध्ये आहेत. पहिली भावना शुभदा नाही आहे हे स्वीकारणं कठीण आहे आणि आज इथे असताना असं जाणवतं की असं नाही आहे, ती आहे आपल्यात या क्षणी सुद्धा, आणि ती ऐकतीये, ती बघतीये, ती दाद देतीये. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ती चिरंजीव आहे. दोन तीन तिच्या फक्त आठवणी सांगते. दोन हजार नऊ साली मंडलेश्वरला तिची आणि माझी भेट झाली. दत्त मंदिरात कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि मग ती ओळख वाढत गेली. एक दिवस म्हणाली की अगं माझी मुलगी पुण्याहून शिकून आलेली आहे, एम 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 सायकोलॉजी करून आलेली आहे, तर ती तुझ्याकडे राहून तुला थोडी मदत झाली तर चालेल का? अगदी चालेल. एकतर मानसीचा मुलांशी ट्युनिंग खूप छान होतं, गाणं खूप छान म्हणायची, हा माझ्यासाठी खूप मोठा ॲडव्हान्टेज होता. नंतर मानसीचं लग्न झालं, त्यावेळी तिने मला एक प्रॉमिस केलं होतं की मी जबाबदारीतनं मुक्त झाले ना की नर्मदालयासाठी भरपूर वेळ देईन. आणि खरोखर आपलं बोलणं तिने म्हटल्याप्रमाणे पूर्ण केलं. ती आणि रविदादा दोघंही नियमितपणे नर्मदालयात यायला लागले. लोकांच्या दृष्टीने आदिवासी मुलं, त्यांचे कपडे ठीक नाहीत, कधी वेळ कप केस ठीक नाहीत, आणि अशा मुलांना उच्चार शुद्ध नाहीत, अशा या मुलांना संगीत शिकवणं हे एक प्रकारे चॅलेंज होतं. पण तिने सुरुवात केली आणि मला सांगायला आनंद होतो की या मुलांचे कार्यक्रम कुठे कुठे व्हावेत. या मुलांनी तर स्वप्न बघणं शक्यच नव्हतं, पण मला सुद्धा स्वप्नात, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की इन my wildest dreams, तसंही कधी मला वाटलं नव्हतं. पण या मुलांचे कार्यक्रम Reserve Bank of India Mumbai, Infosys Pune, Bharatiya Vidya Bhavan Pune, Sadguru Jaggi वासुदेवांचं राजे कॉलेज असेल, बारामती असेल, नाशिक असेल, होशंगाबाद असेल नदी महोत्सवामध्ये, अशा असंख्य ठिकाणी या मुलांचे कार्यक्रम झाले. कसले कार्यक्रम झाले? त्यांनी संगीत शिकवलं ते काय फक्त क्लासिकल संगीत नाही शिकवलं, कारण तेवढी तयारी या मुलांची नव्हती, लहान होती वयाने. एकदा गप्पा मारत असताना मी तिला म्हटलं, शुभदा, आपण शाळेत जेव्हा शिकलो तेव्हा पहिलीतली जी कविता होती, लहान माझी बाहुली मोठी तिची सावली, घारे डोळे फिरविते नकटे नाक उडविते, इथपासून तर अकरावी मॅट्रिकमधल्या ज्या कविता होत्या आमच्यामध्ये शांताबाई शेळक्यांच्या असतील, मंगेश पाडगावकरांच्या असतील, अगदी शिरवाडकरांचे, कुसुमाग्रजांचे पृथ्वीचं प्रेमगीत ही कविता असेल, क्षणोक्षणी पडे यासारख्या कविता असतील, आजही आपल्या तोंडपाठ आहेत. कवितेचं रसग्रहण आपल्याला शाळेत शिकवलं जात होतं, पण आता रसग्रहण हा विषयच बाद झालेला आहे. आणि ही जी मुलं आहेत या मुलांच्या, म्हणजे मी आमच्या शाळेतल्या मुलांचं म्हणत नाही, पण एकूण शहरातल्या मुलांच्या बाबतीत जे काय माझं निरीक्षण आहे ते निरीक्षण असं आहे की ही मुलं त्यांचा इमोशनल कोशंट कुठेतरी कमी होते. I Q वाढत असेल पण ई क्यू कमी होते, कारण भावनांशी कुठे त्यांचं सांगड घातलंच जात नाही. मग या मुलांना कविता शिकवता येतील तर कसं आपण शिकवूयात? तिला ती कल्पना खूप आवडली आणि तिने या कवितांना चाली लावायला सुरुवात केली. पहिली ते आठवीच्या हिंदी पाठ्यपुस्तकातल्या, सरकारी शाळेच्या पाठ्यपुस्तकातल्या कवितांना तिने शास्त्रीय रागांवरती चाली दिली. एक छोटंसं उदाहरण सांगते जे मी नेहमी सांगते. पहिलीची कविता आहे, बादल गडगड बिजली धडधड पत्ते फडफड, जब बारिश का आता पानी तब तो ऐसा होता है. या कवितेला बडबड गीताच्या पलीकडे काही व्हॅल्यू असेल असं मला वाटलं नव्हतं, पण शुभदानी त्याला मिया मल्हार रागात बसवलं.
आमची पहिलीची मुलं ती कविता म्हणतात, त्यांना मिया मल्हार राग माहिती नाही आहेत, त्याचे सूर माहिती नाहीत, स्वर माहिती नाहीत, ताल माहिती नाहीत, पण ते पूर्णपणे त्या तालाच्या सुरामध्ये गायला शिकले. आणि या अशाच पाठ्यपुस्तकातल्या कवितांचा मला असं वाटतं भारतातला पहिला वाद्यवृंद तयार करण्याचा क्रेडिट शुभदाताईंना. ती फक्त कविता शिकवून थांबली नाही, कवितांना चाली तर दिल्याच, पण त्याच जोडीने तिने मुलांना संस्कृत स्तोत्र पण शिकवायला सुरुवात केली. मला सांगायला खूप आनंद होतोय, थोडासा अभिमान पण वाटतोय की आमच्या शाळेतली जी आता मोठी मुलं आहेत आश्रमात राहणारी, सगळी वनवासी मुलं आहेत, शूलपाणीच्या झाडीतली मुलं आहेत, बडवानी, अलिराजपूर, झाबुआ या क्षेत्रातली मुलं आहेत. आणि त्या मुलांना आज मोठ्या मुलांना पै भगवद्गीतेचे पहि पहिले आठ अध्याय पाठ आहेत. धनश्रीताईचं क्रेडिट त्याहून मोठं आहे. तिचं क्रेडिट असं की तिने या मुलांना संस्कृत व्याकरण शिकवलं, कधी स्वतः प्रत्यक्ष तिथे येऊन शिकवलं, कधी ऑनलाईन शिकवलं. आणि त्याचा आपण म्हणतो ना की त्याचा रिझल्ट काय, तर आता आमच्याकडे श्रेया आलेली आहे, तर या मुलांना संस्कृतमध्ये शंभरपैकी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव असे मार्क्स मिळाले. आणि ज्या मुलांकडनं ते पास होतील अशी ही अपेक्षा नव्हती, अशी दोन मुलं आमच्या शाळेत होती, थोडीशी स्लो लर्नर होती, पण धक्का मारत दहावीपर्यंत गेली. करोनामध्ये नववीत कंपल्सरी पासिंग होतं, पण नंतर जेव्हा ती दहावीत गेली मागच्या वर्षी, आम्हाला वाटलं की कुठल्याच विषयात पास होऊच शकत नाहीत मुलं, पण धनश्रीच्या प्रयत्नाने ती मुलं फक्त संस्कृतमध्ये पास झाली. संस्कृत तसा कठीण विषय, तर हे क्रेडिट शुभदाचं आणि या धनश्रीचं आहे. आणखी एक धनश्रीनी ती त्या मुलांना जी स्तोत्रांची तिन्ही गोडी लावली, त्याच्यातलं गंगालहरी नावाचं एक जे स्तोत्र आहे, टंग ट्विस्टर आहे, तिने चाल सांगितली, पण ते पाठ करून घेण्याचं काम शुभदानी केलं. आणि आश्चर्य असं की बावन्न श्लोक आहेत मला वाटतं ते, आणि बावन्न श्लोक ही मुलं अस्खलितपणे आज म्हणतायत. तर हे सुद्धा शुभदाचं क्रेडिट आहे. आज इथे असं उभं असताना संमिश्र भावना आहेत असं म्हणण्यामागचं अजून एक कारण आहे. थोडंसं एक मनामध्ये होतं की तिला आता वर्ष पूर्ण झाले, नेमका कसा हा असेल हा कार्यक्रम, पण आज इथे आल्यानंतर वाटलं की तिचा वारसा समर्थपणे पुढे नेण्याचं कर्तृत्व मानसी आणि ईशमध्ये आहे आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या.
फार काही बोलत नाही मी, पण एवढंच एक इच्छा व्यक्त करते की इंदोर हे शहर जे आहे हे कलाकारांचं शहर आहे. आता आपण गौतमजींचं अत्यंत श्रवणीय असं संगीत गाणं ऐकलं, त्यांचं शास्त्रीय संगीत ऐकलं, तर हे कलाकारांचं शहर आहे. तर हे कलाकारांचं शहर आहे, तर ते जे तो जो वारसा आहे, शुभदाताईचा जो वारसा आहे, तो वारसा पुढे नेण्यासाठी संगीत हे कसं पुढे नेता येईल या कला मार्तंड संस्थेच्या माध्यमातून, हे काम या दोघांनी करावं. शिवधनुष्य आहे माहिती आहे, पण त्यांच्यामध्ये तेवढी ताकदसुद्धा शिव शुभदाताईंनी दिलेली आहे. आणि एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देते, कारण खरंच आज खूप संमिश्र अशा भावना आहेत, ती नाही हे मनाला पटत नाही. आपण बरेचदा संस्कृत श्लोक म्हणतो भगवद्गीतेतले, वासांसी जीर्णानी यथावय असेल, देही नोस्मिन यथा देह ते असेल, किंवा जातस्य हि ध्रुव मृत्यू, हे सगळं बोलतो आपण, लिहितो, उद्धृत करतो, पण स्वकीयांच्या बाबतीत ज्यांच्यावर आपण प्रेम करतो अशा लोकांच्या बाबतीत हे ॲक्सेप्ट करायला मन तयार होत नाही. आणि आज खरंच असं जाणवतं की ती आहे, आपल्या सगळ्यांमध्ये आहे. त्याचबरोबर असंही जाणवतं की ती इतक्या लवकर का गेली. एक गाणं मला लहानपणचं आमच्या आठवतं की जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. कदाचित नानांना तिची आठवण आली असावी आणि म्हणून त्यांनी तिला खूप पटकन आमच्यातनं बोलवून घेतलं. आणि तिथे ती त्यांना ज्या समर्पण भावनेने इथे तिने त्यांची संगीत सेवा केली, इतरही सेवा केली, तीच सेवा ती स्वर्गात सुद्धा नानांची करत असेल. नर्मदे हर.
मी काय बोलू खरं तर मला खरंच कळत नाही आहे. आमच्यात तेवढी ताकद आहे की नाही माहिती नाही. आणि आजचा हा सोहळा म्हणजे एकत्रितपणे येऊन केले गेले केला गेलेला हा प्रयास आहे. आम्ही एकटे नाही आहोत. आमच्याबरोबर स्वतः भारतीताईंची संस्था नर्मदालय, तरुण मंचसारखी संस्था, नाथ मंदिरसारखी संस्था आणि इंदोरच्या अनेक मराठी भाषी संस्था उभ्या आहेत. म्हणून आज तिच्या स्मृतिप्रित्यर्थ हा इतका मोठा कार्यक्रम आम्ही आयोजित करू शकलोय. त्यासाठी मी सगळ्यांची ऋणी आहे खरं सांगायचं तर. मी प्रशांत दादांना विनंती करते की आपल्या मान्यवरांना श्रोतृवृंदामध्ये आपण त्यांना स्थानापन्न करावं. आज ज्या शुभदाताईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण कार्यक्रम करत आहोत त्यांच्या जीवनाचे विविध पैलू दाखवणारा एक एक छोटासा माहितीपट, साधारण एक साडेपाच सहा मिनिटाचा माहितीपट आपण बघूया आणि मग लगेच धनश्रीताईंच्या व्याख्यानाकडे आपण वळू.
जोश जवानी है
एक अष्टपैलू, अलौकिक, असाधारण, बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे इंदौरच्या वरिष्ठ गायिका स्वर्गीय विदुषी शुभदा मराठे. साहित्य, अध्यात्म, संगीत या सगळ्यातच निपुण असलेल्या, आपल्या शब्दांनी, रचनांनी आणि सुरांनी जगाला वेड लावणाऱ्या, भारावून टाकणाऱ्या, असंख्य लोकांच्या हृदयाचा ठाव घेणाऱ्या शुभदाताई. क्षणात सरणारं आयुष्य आणि अनमोल असा मनुष्य जन्म याचा सदुपयोग करायला हवा ही संतांची शिकवण शुभदाताईंच्या मनात खोलवर रुजली होती. अगदी लहानपणीच स्वर हेच बलस्थान आहे हे त्यांच्या आई वडिलांना आणि त्यांनाही जाणवलं होतं. म्हणून त्या स्वरांशी आणि अर्थातच ते दान देणाऱ्या परमेश्वराशी त्यांचं नातं घट्ट होत गेलं. त्यांचे सद्गुरू संतश्रेष्ठ परमपूज्य नाना महाराज तराणेकर यांच्या कृपेने आणि आशीर्वादाने स्वरांची आराधना, उपासना जमेल तेवढ्या ताकदीने आणि अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी केली. आई स्वर्गीय मृणालिनी मैराळ ज्या स्वतः उत्तम सतारवादक होत्या, त्यांच्याकडून स्वरांचं प्रेम, तर वडील स्वर्गीय प्रभाकर मैराळ यांच्याकडून स्वाभिमान, आत्मसन्मान आणि सचोटी या गुणांचं बीज रोवलं गेलं. काका श्री मनोहर जोशी यांच्याकडून भाषा, साहित्य, अध्यात्म याबद्दल प्रेम नकळतपणे रुजलं, तर पारंपरिक जयपूर गायकीची ओळख मावशी स्वर्गीय मालती जोशी यांच्यामुळे झाली. लहानपणापासून संगीताचं मार्गदर्शन बऱ्याच गुरूंकडे मिळालं. श्रीराम संगीत महाविद्यालय रायपूर, स्वर्गीय प्राध्यापक गुणवंत व्यास, श्री सज्जनलाल भट सर, पद्मश्री उस्ताद अब्दुल लतीफ खान साहेब, विदुषी सौ मंजिरी कर्वे आलेगावकर, पंडित माधव कवठेकर आणि त्यांच्यानंतर ज्यांच्याकडे प्रदीर्घ काळ ताईंची तालीम झाली त्या विदुषी कुमुदिनी ताई काटदरे, ज्यांनी जयपूर घराण्याचा महासागर ताईंना दाखवला. आणि या सगळ्या प्रवासासाठी अतिशय उत्तम साथ मिळाली ती म्हणजे रवींद्र मराठे यांची. परमपूज्य नाना महाराज तराणेकर यांचे नातू श्री संजय तराणेकर यांच्या साथीने शास्त्रीय संगीताबरोबरच एका वेगळ्या स्वर प्रवासाला सुरुवात झाली आणि त्यातूनच जन्म झाला अनेक प्रासादिक मौलिक कार्यक्रमांचा. परमपूज्य नानांच्या चरित्रावर आधारित गीत मार्तंड, रामचरित मानसवर आधारित राम उसीने पाया, त्रैलोकीचे राजे, गीत गुरुचरित्र, गीत महाभारत, ताटीचे अभंग यांसारखे अनेक कार्यक्रम भारतामध्ये अनेक ठिकाणी सादर झाले.
स्वरांच्या या प्रवासाबरोबरच आध्यात्मिक आणि साहित्यिक प्रवासही नेटाने चालू होता. संत वाङ्मय, ज्ञानेश्वरी, पसायदान, दासबोध, भगवद्गीता, उपनिषदांचा अभ्यास या सगळ्याबरोबरच अनेक पुस्तकांचे अनुवाद आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या पुस्तकाचं संशोधित लिखाणही शुभदाताईंच्या हातून घडलं. समाजाचंही आपण देणं लागतो याची जाणीव असल्यामुळे सुश्री भारती ठाकूर यांच्या नर्मदालयातील आदिवासी आणि ग्रामीण मुलांमध्ये शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीताची गोडी निर्माण करून जवळजवळ दहा वर्ष सातत्याने संगीताचं प्रशिक्षण त्या मुलांना दिलं आणि तिथेच नर्मदा परिक्रमा करण्याची तीव्र ओढ मनात निर्माण झाली. दोन हजार एकवीस मध्ये अर्धी चालत आणि पायांनी साथ न दिल्यामुळे उर्वरित परिक्रमा गाडीने पूर्ण केली. आपल्याकडे जे आहे ते इतरांपर्यंतही पोचलं पाहिजे या हेतूने ज्ञानदानाचेही कार्य ताईंनी अत्यंत प्रामाणिकपणे केलं. जे जे उत्तम, उदात्त, उन्नत आहे त्याचा ध्यास नेहमीच शुभदाताईंना होता आणि हे सगळं करत असतानाही आयुष्याचं अंतिम ध्येय त्या कधीच विसरल्या नाहीत. अध्यात्म त्यांनी नुसतंच वाचलं नाही तर त्या ते जगल्या नाही. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या गगनातील गीतांमधून राहीन मी. या कुसुमाग्रजांच्या ओळी ऐकल्या की शुभदाताईंची आठवण आल्याशिवाय राहत नाही. लौकिकाकडून पारलौकिकाकडे त्यांचा प्रवास सुरू असला तरी त्यांच्या सुरांच्या माध्यमातून त्या आपल्या सगळ्यांच्या मनात कायम असणार आहेत. परमपूज्य नानांच्या चरणी त्यांना विसावा मिळू दे या प्रार्थनेसहित त्यांच्या चरणी वंदन.
यथा योग्य वाटे तसे तू करावे, कृपेने तुझ्या हे जेणे धन्य व्हावे, कृपेने तुझ्या हे जेणे धन्य व्हावे.